तुम्ही 2 मूलांकाचे आहात का? मग हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही ज्या दिवशी जन्म घेतलात त्या तारखेचा आणि त्यामधून मिळणाऱ्या मुलांकाचा तुमच्या नशिबावर इतका खोल परिणाम असतो की ते समजून घेतलं तर तुमचं नशीब उजळू शकतं. 2 mulank हा असा mulank आहे जो वरून अत्यंत शांत, समजूतदार आणि सौम्य वाटतो, पण आतून खूप गुंतागुंतीचा, भावनिक आणि अचूक ग्रहप्रवाहाखाली असणारा असतो. जर तुमचा जन्म 2, 11, 20 किंवा 29 तारखेला झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व, तुमची शक्ती, कमकुवतपणा, तुमचं भाग्य आणि आयुष्याचे संधी, अडथळे हे सगळं काही या मुलांकाशी जोडलेलं असतं. 2 मुलांकाचे लोक प्रेमळ, काळजीवाहू आणि कुटुंब केंद्री असतात. ते आपले संबंध खूप काळजीपूर्वक सांभाळतात. त्यांना एकटं राहणं फारसं आवडत नाही. त्यांना सहवास, जवळीक आणि भावनिक सुरक्षिततेची नितांत गरज असते. पण याच भावनिकतेचा गैरफायदा अनेकदा इतर लोक घेतात. त्यामुळे 2 मुलांकाचे लोक अनेकदा दुःखातही सापडतात. या मुलांकाच्या लोकांनी इतरांवर अंधविश्वास न ठेवता आपल्या अंतर्मनाचं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. या व्यक्तींनी दर सोमवारी दूध, साखर आणि अक्षता घालून शिवलिंगावर अभिषेक करावा किंवा सोमवारी उपवास करावा. यामुळे तुमच्या जीवनात स्थैर्य आणि सकारात्मकता येऊ शकते. याशिवाय या मुलांकाच्या लोकांनी त्यांच्या जीवनात ध्यान, मंत्रजप आणि मानसिक शांती मिळवणाऱ्या साधनांचा अवलंब करणं अत्यंत फायद्याचं ठरेल. ओम सोम सोमाय नमः हा चंद्राच्या शांतीसाठी जपला जाणारा मंत्र दररोज 11 किंवा 21 वेळा म्हणावा. यामुळे मन शांत राहतं आणि विचारात स्पष्टता येते. 2 मुलांकाचा कारक ग्रह म्हणजे चंद्र. चंद्र हा मनाचा अधिपती आहे. त्यामुळे या मुलांकाचे लोक अतिशय भावनाशील असतात. त्यांच्या मनात सतत विचारांचे वादळ सुरू असते. ते इतरांच्या भावनांना समजून घेण्यात पटाईत असतात, पण स्वतःच्या भावना कुणाला दाखवत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा अशा लोकांचं आयुष्य संघर्षमय होतं. चंद्राच्या प्रभावामुळे त्यांना मानसिक चढ उतार अधिक अनुभवायला मिळतात. एक दिवस खूप प्रेरणादायी वाटतो तर दुसऱ्या दिवशी निराशा वाटू लागते. ही मानसिक अस्थिरता त्यांना निर्णय घेण्यात अडथळा ठरू शकते. या मुलांकाच्या लोकांचं नशीब अनेकदा चंद्राच्या स्थितीवर अवलंबून असतं. जर चंद्र प्रतिकूल असेल तर त्यांचं मन भ्रमित होतं. त्यांना अनावश्यक चिंता सतावत राहते आणि निर्णय घेताना अनेक चुकाही होतात. पण जर चंद्र बलवान असेल तर ते अतिशय सहानुभूतीशील, प्रभावशाली आणि प्रेरणादायी व्यक्ती ठरू शकतात.
म्हणूनच चंद्राच्या स्थितीकडे बारकाईने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. म्हणून दररोज सकाळी शांत चित्ताने 15 मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा मंत्र केवळ आध्यात्मिक दृष्टीनेच नाही तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने देखील अमूल्य आहे. अनेक ज्योतिषतज्ञ सांगतात की 2 मूलांकाच्या व्यक्तींनी जीवनात सातत्य, आत्मविश्वास आणि स्पष्ट संवाद यावर काम केलं तर त्यांचं नशीब त्यांना कधीही दगा देणार नाही. याशिवाय या मूलांकाच्या लोकांनी पांढऱ्या रंगाचे कपडे अधिक वापरणं, चांदीची अंगठी किंवा चांदीच्या अंगावर वस्तू बाळगणं आणि शक्य असल्यास चंद्रग्रहण किंवा पौर्णिमेच्या दिवशी उपास करणं हे उपाय केले तर त्यांच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. तुमचं राशीचक्र काहीही असो, पण जर तुमचा mulank 2 आहे तर तुमचं आयुष्य चंद्रासारखं प्रकाशमान होऊ शकतं. जर तुम्ही योग्य वेळेस योग्य पद्धतीने अध्यात्म आणि शास्त्र यांच्या मार्गावर चालत राहिलात तर 2 mulank म्हणजे पाण्यासारखा आहे. तो जिथे वाहतो तिथे सजीवता निर्माण करतो, पण जर अडकून राहिलात तर नाशाचं कारणही बनतो. म्हणून स्वतःला सावरणं आणि जागृत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.